आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
दिनांक तीन जानेवारी जिल्हा परिषद होकर्णा येथे बालिका दिन व सावित्रीबाई यांचा जन्मदिन साजरा करण्यात आला. प्रमुख अतिथी दामोदर बोडखे यांचा सत्कार करून तसेच मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष मनोज गुंडरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.
गायत्री अनंत मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती.
आंघोळ बी केली नाही.
आद्य क्रांतिकारक सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे तीस रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवासे होते. तसेच त्यांच्या पतीचे नाव ज्योतिराव फुले असे होते. जेव्हा महात्मा फुलेंनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात भिडे यांच्या वाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली, तेव्हा सावित्रीबाई फुलेंनी शिक्षिका म्हणून काम सुरू केले. ज्योतिरावांनी येथील अंधाराला दूर करण्यासाठी, अन्यायाला नाहीसे करण्यासाठी, येथील वर येथील वर्ग व्यवस्थेला नाहीसे करण्यासाठी समतेचे युद्ध पुकारले पुकारले. सावित्रीबाईंनी त्या जिद्दीने उडी मा घेतली. सावित्रीबाई फुले यांचा जन्म मृत्यू दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी झाला. आपल्या संसाराचा त्याग करून लोकांच्या समाजाच्या कल्याणासाठी त्यांनी देह झिजवला, पण काही वाईट लोकांना ते सहन झाले नाही. त्यांनी त्यांच्या सावित्रीबाई फुले यांच्या अंगावर शेण, धोंडे, दगड भिरकावले, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी मुलींना शिकवणे सुरूच ठेवले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.